चल झोपाय बाबा आज. ए बाबा, Babdya, बबी, ए बाळा, ए अरे बाळा, ऐक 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 ऐक. आता ह्याला पाहिजे खेळायला साप. विषय हा आहे आता. Babdya साप, अरे नकली साप होता तो बबी. अरे नकली होता, नकली, नकली होता, नकली. हा मेला तो आता. <laughs> साप मेला. अरे नकली होता बाबा. आता कुठून देऊ तुला? इथे मी अडकवीत होतो ना खेळायला, म्हणून वाट बघते आता. बाब्या ऐक, चल आता झोपा, झोपाय, चल चल, हा चल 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 चल. गेला तो साप, गेला ना आता. अरे सकाळी देतो, सकाळी देतो ना खेळायला. आता देऊ बबी? अरे देवा, हो हो हो, चल गेला तो आता, चल गेला तो. सकाळी येतो म्हणलाय. आताच पाहिजे खेळायला. चल उठ, चल चल चल. अरे बाळा नकली साप होता तर मी ठेवून दिलाय, मी सकाळी देतो ना. चल हां हो चल उठ चल. अरे देवा अवघड झालं सारा. सकाळी देतो खेळायला. आणि तो गेला, घाबरून गेला तुला. चल घाबरून गेलाय, चल उठ. अरे घाबरून गेला, चल. <laughs> चल गेला गेला गेला. अरे गेला आता, उठ चल चल आता झोपाय चल. हां झोपाय चल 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 बरं उठ उठ. आताच देऊ का बाबड्या? आताच देऊ? अरे बाब्या गेला गेला तो. अरे गेला तो त्याच्या घरी बाबड्या. हा त्याच्या घरी गेला आता, चल. आता सापच मागते खेळायला, काय करावं. चल ते बघतंय तिथं <laughs> वर बघतंय, लटकलेला होता बघ. बाब्या अरे गेला तो त्याच्या घरी गेला. हा हा घरी गेला, घरी गेला त्याच्या. बबल्या त्याला सकाळी बोलवलं आपण, चल. हो हो सकाळी बोलवलंय, चल उठ.
Babdya, बबी, हे बाळा, चल चल, उठ उठ, चल चल. अरे तो घरी गेला बबी. हे राजा, बबड्या घरी गेला ना? हो हो, घरी गेला तो. देवा, ह्याला साप खेळायला पाहिजे आता. कसलं काय अवघड झालंय सर. लटकवलं होतं ना दोन चार वेळा, मग त्याला वाटतं इथंच आहे का काय. Babdya इथं बी नाही बाळा, नाही तिथं, तो घरी गेला त्याच्या. कसा शोधतोय बघितलं का सापाला? नाही का? चल Babdya. अरे बाळा, त्याला सकाळी सांगू, त्याला फोन करतो सकाळी. चल चल उठ. नाही त्याच्या खाली, तेव्हा आता त्याच्या खाली बघतोय. चल उठ Babdya, सकाळी आणतो ना त्याला, सकाळी देतो खेळायला. हां बबी, सकाळी देतो ना. <laughs> काय करू बाबड्याचं काय, सकाळी खेळू बब्या. Babdya सकाळी देतो ना खेळ, नाही? चला उठा, चल चल उठ, चल चल ना उठ. सकाळी खेळायला देतो तुला साप मी, आता ठेवून दिला. चल चल, तू गेला त्याच्या घरी गेला. चल उठ, चल उठ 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 उठ. ऐकत जा की जरा थोडं. चला मी बंद करतो, झोपायचं आपलं. उठ. हा काय, हा चल पटकन.